श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आजचा संदेश. बाळा, तुम्ही एक खूप छान, खूप समजूतदार, खूप प्रेमळ अशी व्यक्ती आहात. तुम्ही या जगात फक्त सुख, शांती, आनंद पसरवण्यासाठीच आलेला आहात. परिस्थिती कशी का असेना, तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्यात आपापसात कितीही का मतभेद असेना, पण तुमच्या मन मिळावू आणि समजूतदार स्वभावामुळे तुमच्या आजूबाजूचे वातावरणही तुम्ही आनंदी आणि हसरे करत असता. तुम्ही एक आनंददायी असे फुलपाखरू आहात. तुम्हाला नुसता पाहूनही तुमच्या आजूबाजूंच्या लोकांच्या मनात आनंदी वातावरण पसरते. तुमच्या आतमध्ये खूप सारी सकारात्मक ऊर्जा आहे. तुम्ही जेथेही जाल तेथे सकारात्मकता पसरवत असता. बाळा, तुम्हाला हे चांगलेच माहिती आहे, वाईट परिस्थितीला कशा पद्धतीने हाताळायचे असते. कोणाचेही मन न दुखावता समोरच्याला त्याची चूक तुम्ही दाखवून देत असता. तुमचा एकच प्रामाणिक हेतू असतो की सर्वांनी आनंदाने, प्रेमाने मिळून मिसळून एकत्र राहावे. पण जिथे प्रेम करणाऱ्या व्यक्ती असतात तिथे ईर्ष्या करणाऱ्या देखील व्यक्ती असतात. मग त्या ईर्ष्या करणाऱ्या व्यक्ती तुमच्या अगदी जवळच्या नात्यातीलच असो वा बाहेरील. बाळा, तुमच्या ह्या प्रेमळ समजूतदार स्वभावावर खूप जण तुमच्या अगदी जवळच्या नात्यातील लोकही खूप जळत असतात, तुमच्यावर ईर्ष्या करत असतात, तुमच्या वाईटाचे चिंतत असतात. तुमच्या घरातील किंवा बाहेरील लोक तुमच्यावर प्रेम करत असले, तुमचे म्हणणे ऐकत असलेले, तुमच्यावर एवढा विश्वास ठेवत असलेले, हे तुमच्यावर जळणाऱ्या व्यक्तींना पाहवत नाही.
तुमचे होत असलेले कौतुक पाहून ते रागाने अगदी लालेलाल होत असतात आणि तुमच्याविषयी इतरांना काहीही खोटे सांगून तुमच्या विरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न देखील करत असतात. तुमच्या जवळच्या लोकांना तुमच्यापासून दूर नेण्याचा, तुमच्या दरी निर्माण करण्याचा प्रयत्न, या सर्व गोष्टींनी तुम्हाला खूप त्रास होतो. तुम्हाला माहिती असते की असे दुष्कृत्य कोण करत आहे, पण ती तुमच्याच अगदी जवळच्या नात्यातील व्यक्ती असल्या कारणाने आणि त्या व्यक्तीचेही मन दुखावू नये, ती व्यक्ती नाराज होऊ नये, दुःखी होऊ नये याचा विचार करून तुम्ही नेहमी गप्प राहता आणि तुमच्या गप्प बसण्याचा फायदा मात्र ती व्यक्ती उचलत असते. बाळा, तुम्ही नेहमीच स्वतःच्या सुखाआधी इतरांच्या सुखाचा विचार केलेला आहे. मग त्यासाठी तुम्हाला कितीही का दुःख सोसावे लागेना, तुम्ही ते दुःखही अगदी गप्प सहन करता. बाळा, तुझ्यासारख्या अशा कोमल निर्मळ मनाची तुम्ही जरी काळजी घेत नसला तरी आम्ही तुमच्या या निर्मळ मनाची काळजी घेत असतो. तुम्ही तुमच्या या परोपकारी वृत्तीने आमचे मन जिंकलेले आहे. त्यामुळे कोणीही कितीही तुमच्याबद्दल वाईट विचार पसरवण्याचा प्रयत्न करू दे, कोणी कितीही तुमच्याबद्दल षडयंत्र रचू दे, कोणी कितीही तुमच्या माणसांना तुमच्यापासून तोडण्याचा, लांब नेण्याचा प्रयत्न, त्याच्या वाईट कृतीची शिक्षा ही तुझी आई देणार. तुझे शत्रू त्यांच्या कितीही ताकदीने तुला तुझ्या माणसांपासून तोडण्याचा प्रयत्न करू दे, त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीने वेगाने आम्ही त्या व्यक्तीला तुझ्या आणि तुझ्या माणसांच्या मधून दूर फेकून देऊ आणि तुम्हाला आणि तुमच्या माणसांना पहिल्यापेक्षा आणखीन घट्ट प्रेमाच्या नात्यात आम्ही बांधून ठेवू. आणि तुमच्यातील वाढलेले हे घट्ट प्रेम पाहून ती जळणारी व्यक्ती आणखीनच जास्त जळत राहील. बाळा, तू काळजी करू नकोस. असे सर्वांच्या आयुष्यात आनंद, प्रेम आणि शांतता पसरवत राहा. तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबतच आहे, तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, ज्यांच्या परमेश्वराच्या कृपेवर नितांत विश्वास असतो आणि निर्णयावर, त्यांच्या न्यायावर पूर्ण विश्वास असतो, त्यांना त्यांच्या जीवनात कोणतीही आणि कशीही परिस्थिती येऊ दे, त्यांना त्यांच्या मनाला कधीच तोडू शकत नाही, त्यांच्या मनाला कधीच विचलित करू शकत नाही. आणि बाळा, तुम्ही देखील यातलेच एक आहात. तुम्ही आमचे खरे सच्चे भक्त आहात. तुमचा आमच्यावर, आमच्या निर्णयावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही नेहमी आमच्याच इच्छेत इच्छा मानून नेहमी आनंदाने आणि समाधानाने जीवन जगत असता. तुमच्या आयुष्यात जे काही वाईट घडत असते ते तुमच्याच कर्मांची फळे आहेत. याचा मनोभावाने प्रामाणिकपणे या गोष्टीचा स्वीकार करून येणाऱ्या त्या वाईट परिस्थितीतही तुम्ही अगदी आनंदाने त्या गोष्टींचा स्वीकार करता आणि दुःखातही आनंदी राहण्याचा प्रयत्न करत असता. बाळांनो, जीवनाचा फेरा हा पूर्णपणे कर्माच्या हिशोबावर आधारित असतो. ही सृष्टी कर्माच्या फेऱ्यावर चालते. तुमच्या आयुष्यात जे काही चांगले वाईट घडत असते ते तुमच्याच या जन्मातील किंवा तुमच्या मागील जन्मातील तुमच्याच कर्मांचे भोग असतात. त्यामुळे जो कोणी त्या कर्मांच्या भोगांचा आनंदाने स्वीकार करतो आणि त्याचे जीवन आनंदाने समाधानाने जगतो, तोच खरा त्याचे जीवन सार्थकी लावतो, तोच खरा या कर्माच्या फेऱ्यात विजयी होतो. त्यामुळे बाळांनो, तुमच्या कर्मांकडे लक्ष द्या. नेहमी चांगलेच कर्म करा, मग सगळे चांगले होईल. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे एक स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.